नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. नमस्कार, मी कवी आनंद चव्हाण आपल्यासमोर एका बापाने आपल्या लेकरांना लिहिलेलं काव्यरूपी पत्र मी स्वयंलिखित आपणासमोर सादर करीत आहे. ते आपण शांत चित्ताने ऐकून घ्याल ही नम्र विनंती. एक काव्य लेकरांसाठी. म्हातारे झालोत आम्ही, म्हातारे झालोत आम्ही, वाटेल जेव्हा तुम्हाला तेव्हा थोडं धैर्य दाखवा, समजून घ्या जरा आम्हाला. तेव्हा थोडं धैर्य दाखवा, समजून घ्या जरा आम्हाला. जेवताना सांडेल थोडंसं अन्न, जेवताना सांडेल थोडंसं अन्न, येणार न नेसायला. जेवताना सांडेल थोडंसं अन्न, येणार नाहीत कापडं नेसायला. मग थोडासा विचार करा, बालपणी कसा घास भरवला असेल आम्ही तुम्हाला. मग थोडासा विचार करा, बालपणी कसा घास भरवला असेल आम्ही तुम्हाला. वारंवार सांगत असेल मी एखादी गोष्ट, वारंवार सांगत असेल मी एखादी गोष्ट, तेव्हा रागावू नका बाळांनो आम्हाला. वारंवार सांगत असेल मी एखादी गोष्ट, तेव्हा रागावू नका बाळांनो आम्हाला. लहानपणी वारंवार एकच अंगाई म्हणून, लहानपणी वारंवार एकच अंगाई म्हणून झोपवलंय माझ्या लेकरांनो मी तुम्हाला. लहानपणी एकच अंगाई वारंवार म्हणून झोपवलंय माझ्या लेकरांनो मी तुम्हाला. जेव्हा स्वच्छ नसेल करू शकलो मी स्वतःला, जेव्हा स्वच्छ नसेल करू शकलो मी स्वतःला, तेव्हा समजून घ्या तुम्ही थोडंसं मला. तेव्हा समजून घ्या तुम्ही थोडंसं मला. बालपणी कशी आंघोळ घातली असेल मस्ती करताना माझ्या लेकरा मी तुला. बालपणी कशी आंघोळ घातली असेल मस्ती करताना माझ्या लेकरा मी तुला. नसेल येत मला कॉम्प्युटर चालवायला, नसेल येत मला कॉम्प्युटर चालवायला, तर हसू नको माझ्या लेकरा तू मला. नसेल येत मला कॉम्प्युटर चालवायला, तर हसू नको माझ्या लेकरा तू मला. थोडा वेळ दे, थोडा वेळ दे, दाखव, कदाचित मीही दाखवीन चालवून मोबाईल तुला. थोडा वेळ दे, दाखव, कदाचित मीही दाखवीन चालवून मोबाईल तुला.
शिकवलं आम्ही जीवनभर बाळांनो, जीवन तुमचे तुम्हाला जगायला. शिकवलं आम्ही जीवनभर बाळांनो, जीवन तुमचे तुम्हाला जगायला. झाली जर्जर स्मरणशक्ती आता, झाली जर्जर स्मरणशक्ती आता. थोडी संधी द्या शब्द आमच्या आम्हा आठवायला. थोडी स संधी द्या शब्द आमच्या आम्हा आठवायला. रागावू नका, चिडूही नका. रागावू नका, चिडूही नका, व उतार वयात दूर पळूही नका. रागावू नका, चिडू नका आणि उतार वयात दूर पळूही नका. एकटे सोडून आज आम्हाला म्हातारपणात असे छळूही नका. एकटे सोडून आज आम्हाला म्हातारपणात असे छळूही नका. दिला असेल मी खाण्यास नकार, दिला असेल मी खाण्यास नकार, जबरदस्तीने खाऊ घालू नका. दिला असेल मी खाण्यास नकार, जबरदस्तीने खाऊ घालू नका. लागेल भूक तेव्हा खाईन, लागेल भूक तेव्हा खाईन, पण वाईट काही बोलू नका. लागेल भूक तेव्हा खाईन, पण वाईट काही बोलू नका. एक दिवस चालणं फिरणं होईल कठीण, एक दिवस चालणं फिरणं होईल कठीण, त्या दिवशी मला आधार हवा तुमचा. एक दिवस चालणं फिरणं होईल कठीण, त्या दिवशी मला आधार हवा तुमचा. शिकवताना चालण्यास बालपणी तुम्ही, शिकवताना चालण्यास बालपणी तुम्ही, तो आधार म्हणून दिलेला हात आठवा आमचा. शिकवताना चालण्यास बालपणी तुम्ही, तो आधार म्हणून दिलेला हात आठवा आमचा. तुमचं प्रेम हाच माझा शेवटचा आधार असेल. तुमचं प्रेम हाच माझा शेवटचा आधार असेल. होईल वय तुमचंही, होईल वय तुमचंही, तेव्हा माझ्या लेकरांनो समजून घ्या. याचीच गरज तुम्हालाही भासेल, याचीच गरज तुम्हालाही भासेल. धन्यवाद. जय हिंद.